हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant ब्लॉगमध्ये. तर तुम्ही पूर्णपणे बघा व्हिडिओला. आणि आम्ही आता आलेलो आहोत सेलमध्ये. पूर्णपणे तुम्हाला सेलमध्ये दाखवणार आहोत काय काय आहे तिथे, तर तुम्ही पूर्णपणे बघा. वाजलेले आहेत पाच, आम्ही आले. हे बघा याच्या, हा बघा विवान काय म्हणतो, मला घेऊन दे म्हणतो. <laughs> तर मित्रांनो हा पूर्णपणे व्हिडिओ बघा, आणखी दाखवणार किती चांगले चांगले याच्यामध्ये प्रोडक्ट आहे. बघा गॉगल पण आहेत आणि हे बघा पूर्ण याच्यामध्ये सगळे सगळे आहेत बघण्यासाठी, सर्वच काही आहे. आता मी ओनर सोबत आलेली आहे आणि हे माझे मुलं माझ्या मागे लागलेले आहेत, पण मी काय घेऊ शकत नाही. किती घाम घाम झाला बघा. <laughs> सुंदर सुंदर वाज आलेले आहेत बघा तुम्ही मित्रांनो. मला तर खूप आवडला, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती सुंदर सुंदर आहे त्याच्यामध्ये.
उस पे फायर भी लगा है.
हम्म हे बघा
अरे वहाँ पर तो कोई अंकल
चप्पलचे दुकान लागलेले आहेत. हा चप्पल आहे. हा इकडे पण लागले आहेत, शूज आहेत इकडे आणि काय काय आहे ते बघा याच्यामध्ये. तर हे बघा मित्रांनो, ह्या साईडला पण आहेत सर्व काही बघू शकता तुम्ही. तर बघा, आणि तुम्हाला समोरचा पण दाखवणार आहोत. हे बघा ह्या साईडने, हे बघा. हा ठीक. हे बघा मित्रांनो, इथे बघा किती सुंदर सुंदर टॉईज आहेत बघा. हे बघा
खिलौना चाहिए,
किती सुंदर सुंदर आहेत ना. इकडे कपडे लागलेले आहेत इथे. आता बघा आम्ही बाहेर निघत आहोत.
मम्मी
हा बाहेरचा आहे, याच्यामध्ये काही स्टॉल लागलेले आहेत.
ये करनी है वो देखो
बघा आईस्क्रीमचे आहे याच्यामध्ये. हे बघा, हे बघा खाण्यापिण्याचे लागलेले आहे त्याच्यामध्ये.
मम्मी
आणि इकडे मुलांचे खेळणे, मध्ये फर्निचरचे सामान लागले आहेत. हा झुला लागलेला आहे याच्यामध्ये. सायंकाळचं दृश्य बघा याच्यामध्ये कसं आहे. आता आम्ही अंकलच्या गाडीमध्ये जाऊन बसणार आहोत. तर चला. आणि हा बघा गेट आहे, गेट इथून आम्ही एंट्री केलं होतं.
इथून आम्ही एंट्री केला होता. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट करा की हा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आणि चला, असाच व्हिडिओ तुम्हाला पुढच्या मिळत राहील, तर तुम्ही पूर्णपणे बघा आणि आपल्या मित्रांमध्ये, फ्रेंडांमध्ये शेअर करा. चल तर तर मित्रांनो, तुम्हाला भेटतो मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.